हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनेलवर. तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे मऊसूद, गोडसर आणि फुललेली अशी लापशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही लापशी मी मार्केटमधून घेऊन आलेली आहे आणि हिला बारीक लापशी असे म्हणतात. येथे आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मध्यम आचेवर तवा ठेवून त्यामध्ये तेल घेऊन 1 वाटी लापशी तेलात भाजून घ्यावी दाखविल्याप्रमाणे. नंतर दुसरीकडे 2 किंवा 3 वाटी पाणी घेऊन ते पाणी गरम करायला ठेवून त्याला चांगली एक उकळ येऊ द्यावी. तुम्ही बघतच असाल, पाण्याला चांगली उकळ आलेली आहे. अशा प्रकारे पाण्याला उकळ येऊ द्यावी. आता येथे लापशी तेलात चांगली भाजून झालेली आहे. साधारण 5 मिनिटे तरी लापशी तेलात भाजावी, कमी गॅस करून, आणि नंतर ती उकळत्या पाण्यात घालावी. तुम्ही बघतच असाल. आता लापशीला चांगले शिजवू द्यावे. लापशीतील पाणी आटू द्यावे. नंतर त्यामध्ये एकदम थोडे मीठ घालावे. किमान अर्धा चमचा तरी मीठ घालावे आणि या लापशीला चांगले ढवळवावे. येथे आपण चांगले ढवळवून घेतलेले आहे. आता एका तव्यामध्ये तेल घेऊन तवा गरम झाल्यावर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालावेत. मी येथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. त्यांना बारीक करून तेलामध्ये घालावे आणि खरपूस होईपर्यंत चांगले परतवावे. येथे ड्रायफ्रूट्स तेलात चांगले परतलेले आहेत, तुम्ही बघतच असाल. सकाळच्या नाश्त्यासाठी अशा प्रकारे लापशी तुम्ही नक्कीच बनवा. येथे ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झालेले आहेत. हे तेलात भाजलेले ड्रायफ्रूट्स आता आपण शिजवलेल्या लापशीमध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून त्याला चांगले एकजीव करावे, त्याला चांगले ढवळवावे.
येथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो आता या लापशीमध्ये घालणार आहे. गूळ घातल्यानंतर लापशी गोडसर होते आणि लापशीचा रंगही बदलतो. यामध्ये गूळ घातल्यानंतर त्याला चांगले एकत्र करावे, त्याला एकजीव करावे आणि कमी गॅस करून त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. नंतर त्यावर झाकण ठेवावे. थोड्या वेळाने म्हणजेच 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघावे. लापशी अशी फुललेली दिसेल. येथे लापशी फुललेली आहे आणि पाणीसुद्धा आटलेले आहे, तुम्ही बघतच असाल. लापशी चांगली मऊसूद फुललेली दिसत आहे. आता यामध्ये थोडी वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घातल्यामुळे लापशीला चांगला सुगंध येईल. आता पुन्हा झाकण ठेवून थोडा वेळ वाफ येऊ द्यावी. वाफ आल्यानंतर येथे लापशी तयार झालेली आहे. गरमागरम मऊसूद गोडसर अशी लापशी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही फुललेली गोडसर आणि गरमागरम लापशी नाश्त्यासाठी उत्तमच. नाश्त्यासाठी बनवायला घ्या अशी ही मऊसूद गोडसर आणि फुललेली लापशी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye and thank you all.